आवाज येतोय का माझा बघा एकदा सग फक्त मला सांगा की आवाज येत आहे का, मग आपण सुरू करूयात. आवाज येत आहे का मला सांगा, मग आपल्याला सुरू करायचं आहे. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणचा महत्त्वाचा सुरुवातीचा मुद्दा पहिला, शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती. सुरुवातीला आवाज येतोय का नाही तेवढं सांगा. जर आवाज येत असेल हे तुम्हाला समजलं तर मग आपण सुरू करूयात. हम्म सांगा, आवाज येतोय का माझा तुम्हाला? शब्दांच्या जाती आपण बघणार आहोत. चॅट बॉक्समध्ये सांगा मला इकडे आवाज येतोय का तर चॅटमध्ये. शब्दांच्या जाती, आपण जे वाक्य वाचतो त्या वाक्यामध्ये शब्दांच्या विविध जाती असतात, त्या आपल्याला सोडवायच्या असतात किंवा आपल्याला ते विचारलं असतं त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं असतं. ते आज समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला सर्वांनी हे करा, सांगा मला एकदा चॅट बॉक्समध्ये तुम्हाला माझा आवाज येतोय का तर. चला आवाज येतोय का सांगा, चला पटापट, चला लवकर. हम्म किती आहेत बरं शब्दाच्या जाती? ज्याला माहीत आहे त्यांनी सांगा मला शब्दाच्या जाती किती आहेत. शब्दाच्या जाती किती आहेत माहीत आहे का तुम्हाला? चला येस, हो हो आवाज येतोय, ओके, येस, व्हेरी गुड. शब्दाच्या जाती किती आहेत सांगा मग, चला पटकन. शब्दाच्या जाती किती आहेत, किती आहेत शब्दाच्या जाती बरं मला एकदा सांगा, शब्दाच्या जाती किती आहेत? हम्म चार, कोणतरी चार म्हणतंय, बाकीचे आणखीन सांगा. सांगा शब्दाच्या जाती किती आहेत तर.
सांगा किती आहे शब्दाच्या जाती? एकूण शब्दाच्या जाती किती? सांगा सांगा सांगा, लवकर लवकर सांगा. शब्दाच्या जाती एकूण आठ आहेत. हम्म ओके, सहा नाही आठ आहेत. त्यापैकी आपल्याला त्यापैकी आपल्याला बघायचे आहेत चार बघायचे आहेत आता आणि चार उद्या बघायचे आहेत. बघा, सर्वात पहिली जी जात आहे ती आहे नाम. नाम, त्यानंतर सर्वनाम, त्यानंतर विशेषण आणि एक आहे ती क्रियापद. ती कोणती? क्रियापद. चला, तुम्हाला काय माहिती आहे बरं नाम म्हणजे काय? तुम्हाला काही याच्याबद्दल माहीत आहे का? तुम्हाला याच्याबद्दल काही माहीत आहे का? सांगा, नाम म्हणजे काय? तर आता नाम निर्भय. निर्भय हे माझं नाव आहे. निर्भय हे एक नाम आहे. निर्भय एक काय आहे? नाम आहे. ओके, गुड. निर्भय एक नाम आहे आपण असं म्हणू शकतो. सांगा आणखी सांगा पुढे. हम्म हा, वेगवेगळे नाव तुमचे असू शकतात. नाम मग कशाचं नाम? तर आपण कशा कशाचं नाम बघू शकतो? हा, तर नाम बघा. हा, ज्या शब्दांनी व्यक्ती, प्राणी, वस्तू, ठिकाण किंवा भाव याचे नाव कळते त्याला नाम असे म्हणतात. कसं? व्यक्ती, प्राणी, वस्तू, ठिकाण. व्यक्ती, प्राणी, वस्तू, ठिकाण लक्षात ठेवा. नाम म्हणजे काय? व्यक्ती, प्राणी, वस्तू आणि ठिकाण. हे जर समजत असेल तर त्याला नाव म्हणतात. व्यक्ती कळतो का? त्यानंतर प्राणी कळतो का? वस्तू, त्यानंतर ठिकाण, हे नाम आहे. याला काय म्हणायचं? नाम म्हणायचं. वस्तू, प्राणी, व्यक्ती आणि ठिकाण. आवाज येतोय का तुम्हाला माझा?
हम्म, येतोय.
बघा, येस, व्हेरी गुड. नाम अर्थपूर्ण, ज्या नामाला विशिष्ट असे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. ओके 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 चला, असं नाव आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ओके, मग वस्तू, व्यक्ती, प्राणी याचं उदाहरण काय देता येईल? तर आपण उदाहरण लिहू शकतो वेगवेगळे. काय लिहूया उदाहरण बघा, जसं सोपं घेऊया अगदी, राजू गावाला गेला. याच्यामध्ये नाम काय आहे? राजू नाम आहे. त्यानंतर गाव, गाव हे नाम आहे. ओके, त्यानंतर बघा हिमालय उंच पर्वत आहे, उंच पर्वत आहे. याच्यामध्ये कोणकोणते नाव आहेत सांगा बरं मला. मग हिमालय उंच पर्वत आहे, याच्यामध्ये कोणकोणते नाव तुम्हाला आहेत असं कळतं?
हिमालय
हां, हिमालय उंच पर्वत आहे.
पर्वत,
हम्म
हिमालय पर्वत
आणि पुन्हा
उंच
नाही, हिमालय आणि पर्वत फक्त. ओके, हिमालय आणि पर्वत ही काय आहेत? दोन नावं आहेत त्याच्यामध्ये. जसं हिमालय काय सांगतो? एखाद्या वस्तूचं किंवा ठिकाणाचं नाव सांगतो. पर्वत एक वस्तू आहे, वस्तू किंवा त्याला आपण घटक म्हणू शकतो. म्हणजे हे दोन याच्यामध्ये नामं आहेत. किंवा असं म्हणूया, गोदावरी
गोदावरी एक नाम आहे.
ही मोठी नदी आहे, मोठी नदी आहे. आता याच्यात सांगा बरं मला नाव काय आहे तर?
गोदावरी गोदावरी
हां, आणि
नदी
बघा बरं, गोदावरी ही काय आहे? नाम आहे.
आणि नदी.
नदी सुद्धा. पण याच्यामध्ये एक असतं, दोन प्रकारचे नाम असतात. एक नाम आहे ते म्हणजे प्रॉपर नाऊन, म्हणजे विशिष्ट नाव, आणि एक जे नाव आहे ते आहे सामान्य नाम. म्हणजे नदी हे एक सामान्य नाम आहे, मग कोणत्याही नद्या होऊ शकतात त्या, बरोबर. आणि गोदावरी हे एक प्रॉपर नाऊन आहे, बरोबर. मग तुम्हाला समजलं का? व्यक्ती असेल, प्राणी असेल. प्राणी म्हणजे काय बघा, प्राण्याचं उदाहरण घेऊया. टॉमी कुत्रा आहे हा, टॉमी खूप जोरात धावतो.
टॉमी.
हा, आता याच्यामध्ये काय आहे, प्राण्याचं नाव किंवा कुत्रा जरी म्हटलात तुम्ही तरी कुत्रा सुद्धा एक नाम आहे. फक्त हे जे नाम आहे हे नामामध्ये प्रकार आहे एक सामान्य नाम आणि हे आहे विशेष नाम. विशेष नाम टॉमी. चला, इथपर्यंत ओके आहे का? समजते का तुम्हाला?
वरात काहीच मेसेज करा ना,
समजते का बघा तुम्हाला?
मला तर समजत आहे.
Yes, very good. चला, काही जणाला समजते, काही जणाला समजत नाही. बरं, आता नाम, नाम असं आहे, हे बघा आता सांगतो तुम्हाला पुढचा प्रश्न मी, पुढचा टॉपिक. राजू गावाला गेला, हे आपलं काय आहे, एक वाक्य आहे, गावाला गेला. आणि याच्यामध्ये जो राजू आहे तो काय आहे, एक नाम आहे. बरं, मी जर असं लिहिलं इथे बघा, मी काय लिहितो इथे आता, तो तो गावाला गेला.
गाव
आता सांगा बरं मला, राजू ऐवजी आपण काय वापरलं, तो वापरलं.
गाव आणि
मग याला काय म्हणायचं, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणतात, तर बघा त्याला म्हणतात सर्वनाम.
तो
लक्षात ठेवा, व्याख्या अशी आहे, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. नामाच्या ऐवजी.
खूप मला समज येत नव्हतं, तुम्ही शिकवलेलं.
हम्म काय म्हणायचं, नामाचे, हा नामाचे उपप्रकार आहेत.
नाम सर्वनाम.
सगळ्या उपप्रकाराकडे आपण जाणार नाही आहोत, ओके. सगळे उपप्रकार आपण बघणार नाही आहोत, फक्त या ठिकाणी काही बाबी आपण बघणार आहोत. ओके, तो कळालं इथपर्यंत? बघा मी पुन्हा एक वाक्य लिहितो.
तर याच्यात नाम सर्वनाम आहे.
बघा, हा तर एक वाक्य लिहूया आणखीन. वाक्य आहे सुलभाने चित्र काढले. काय वाक्य लिहितो मी? सुलभाने चित्र काढले. लिहा, बघा वाक्य बघा, सुलभाने चित्र काढले. आता मला सांगा इथं आपल्याला सर्वनाम काय वापरायला लागेल?
सुलभाने सर्वनाम
हम्म नामाऐवजी दुसरा शब्द कोणता वापरू आपण?
काढले.
सुलभा हा शब्द आहे, इथे आपल्याला दुसरं नाम वापरायचं. काय वापरणार सांगा?
ती
सुलभा ऐवजी काय वापरणार दुसरं?
ती तिने.
हम्म
वाक्य काय होतं ते?
सुलभा ऐवजी आपण दुसरं नाम काय वापरणार?
तिने. तिनेच वापरणार.
तिने. अगदी बरोबर. तिने का बरं वापरणार आपण?
काऊन किती फरकी आहे.
बरोबर, ती मुलगी आहे, मुलगी आहे म्हणून काय वापरणार? तिने चित्र काढले. तिने चित्र काढले, चित्र काढले, बरोबर. मग बघा मुलगा असेल तर तो, त्यानंतर ती, त्यानंतर ते, हा, ही, हे, त्याचे, हम्म
तर त्याने, तिने,
त्यानी, तिने, हे सगळे काय आहेत?
त्याने.
सर्वनाम आहे. हे आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरतो. नाम सर्वनाम झालं. नाम म्हणजे काय तर नाव, सर्वनाम म्हणजे काय तर नावाच्या ठिकाणी वापरला जाणारा दुसरा शब्द. आता पुढचं काय तर विशेषण. विशेषण, विशेषण म्हणजे काय बरं? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. बघा नामाबद्दल, विशेष माहिती. हां, सांगा आता. मी एक वाक्य लिहिलं, तुम्हाला विशेषण सांगायचं. नामाबद्दल विशेष माहिती. वाक्य माझं असं आहे की गुलाब सुंदर आहे. गुलाब सुंदर आहे. आता याच्यामध्ये सांगा बरं कोणतं काय तुम्हाला विशेषण वाटतं तर विशेषण काय वाटतं सांगा.
हे विशेषण आहे की गुलाब सुंदर आहे. सुंदर आहे.
हां, सांगा विशेषण काय तर
सुंदर आहे. गुलाब सुंदर आहे.
सांगा.
आहे आहे.
हे मॅडमला पाठवते हा.
नको.
उद्या देईल ते डायरेक्ट
माझ्या ह्याच्यातून पाठव.
पाठव हे.
मम्मा, उद्या
हं.
हां सांगा चला पटापट.
दाखवते ना.
उद्या दाखवते.
हम्म
हं?
चला कुणाला येतंय
दाखवते.
लाडू करते ना.
उद्या येणार नाहीत मॅडम, आले तर येतील, नाहीत नाही येणार.
सांगा मला.
पुरे चालते.
हम्म सांगा बरं पटापट. काय प्रश्न विचारला मी तुम्हाला बघा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आता इथं काय आहे नाम? नाम आहे गुलाब. त्याच्यानंतर इकडं आहे काय आहे? आहे आहे क्रियापद. आहे काय आहे? क्रियापद आहे, बरोबर. हे आहे नाम. आता एक शब्द राहिला तो म्हणजे काय? सुंदर. सुंदर काय आहे? विशेषण आहे. म्हणजे नामाबद्दल तो शब्द विशेष माहिती सांगतोय. चला आणखी एक उदाहरण बघूया. घोडा
मधला शब्द
चपळ असतो.
चपळ.
सांगा त्याच्यामध्ये.
चपळ.
हम्म हे काय आहे? नामाबद्दल विशेष माहिती. नामाबद्दल काय आहे? विशेष माहिती, बरोबर. सोपं असतं. परीक्षेला थोडे याच्यापेक्षा अवघड प्रश्न येऊ शकतात, इतके सोपे येतील असं नाही परीक्षेला. हम्म बघा काय म्हटलं इथे? चपळ. चपळ हे काय आहे? विशेषण आहे.
येस, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. बरोबर. चला आता आपण एवढं पण असू शकतं. समजा आपण असं लिहिलं ना, आधी पण येऊ शकतं ते, जसं मोठा दरवाजा. आता याच्यामध्ये कोणतं विशेषण आहे सांगा? मोठा दरवाजामध्ये
मोठा दरवाजा.
दरवाजा हे नाम आहे आणि मोठा हे काय आहे? विशेषण आहे. बरोबर. त्यानंतर पुढे बघूया आणखीन काय असेल. बघा आता ह्या प्रशस्त इमारत, याच्यामध्ये प्रशस्त हे काय आहे?
प्रिया खूप छान चित्र काढते.
विशेषण आहे. इमारत काय आहे? नाम आहे. आता बघा,
हे ठेवून दे बाळा व्यवस्थित.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद.
इथं काय लिहिलंय? इथं काय चित्र लिहिलंय?
क्रियापद काय असतं? तर क्रियापद शेवटी, शक्यतो क्रियापद हे
इथे
हम्म.
वाक्याच्या शेवटी येतं. क्रियापद हे वाक्याच्या शेवटी. आता आपण जेवढे वाक्य बघितले त्याच्या शेवटी क्रियापदच होतं. आपण काय करूया, जरा वर वर जाऊया आणि याच्या आधी जेवढे शब्द बघितले त्याच्यातलं आपण काय करूया, क्रियापद शोधूया. ओके, क्रियापद शोधूया आपण. आता बघा इथं काय म्हटलं, घोडा चपळ असतो. मग ह्या असतो मध्ये काय आहे? हे असतो क्रियापद आहे. त्यानंतर इथे बघा गुलाब सुंदर आहे, आहे मध्ये हे आहे क्रियापद आहे. येत आहे तुमच्या लक्षात?
मम्मा, हे हार पण छान वाटते ना हार आणि फुल
हम्म. हम्म.
बरोबर. त्याच्यानंतर आपण जर मागे बघितलं तर तिने चित्र काढले, याच्यामध्ये काढले हे काढले हे विशेषण आहे.
हे हार फुले. ओके, चित्र.
इकडे जर पाहिलं आपण तर बघा गेला, राजू गावाला गेला, याच्यामध्ये गेला हे विशेषण आहे. हे सॉरी क्रियापद आहे, क्रियापद आहे, शेवटचा शब्द क्रियापद. त्याच्यानंतर बघा इथे काय म्हटलंय, मोठी नदी आहे, हे आहे. हे बघा क्रियापद मध्ये काय असते, क्रिया असते. क्रिया म्हणजे कसं, हे बघा एखादी क्रिया, चालतो, बोलतो, वाचतो, लिहितो, धावतो, पळतो, चालतो, बोलतो, करतो, खातो, पितो.
नाचतो,
चालतो, बोलतो, धावतो, नाचतो, गातो.
नाचतो,
शेवटी त्याच्यात तो येतो शेवटी, म्हणजे तो म्हणजे तो येत नाही.
चित्र काढतो,
आपण ती क्रिया सांगितली तर तो येतो, पण असं म्हणू शकतो आपण चालतात, बोलतात, म्हणजे काळानुसार त्याच्यात बदल होतो, पण त्याच्यामध्ये काहीतरी क्रिया असते. खेळतो, जसं राजू
अभ्यास करतो, अभ्यास करतो,
छान क्रिकेट खेळतो.
खेळतो.
आता याच्यामध्ये शब्द कोणता? हा खेळतो वाला, हा काय आहे? क्रियापद आहे. हा काय आहे? क्रियापद. राजू काय आहे? नाम आहे. <coughs> ओके, बघा समजते का तुम्हाला? बघा ओके का, समजले का? बघा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद असे चार भाग होते. आपण फार क्लिष्ट असा नाही केलं त्याला, अवघड असं नाही केलं, ते सोपं सोपं बघितलं, खूप कठीण नाही. आपण त्याला थोडं कठीण पण बघणार आहोत, पण त्याला वेळ लागेल. आता आजच आपण अगदी कठीण घेतलं तर मग <clears throat> बरोबर, हे शोधूया हे पण क्रियापद आहे, बरोबर, अगदी बरोबर. असतो का? तर प्रत्येकाने एक एक क्रियापद लिहा बरं, प्रत्येकाने एक एक क्रियापद चॅट बॉक्समध्ये लिहा.
मी लिहू? मी लिहू?
हम्म लिह.
वहीवर लिहिते.
सांगा एक एक क्रियापद सांगा प्रत्येकाने. ओके, व्हेरी गुड, काढले हे आहे. आणखी
की क्रियापद पद म्हणजे काय पप्पा? असं खेळतो.
क्रियापद म्हणजे हां, येस, खेळतो, गातो, पितो, चालतो.